लेहरोंसे डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर गीताची आज पुन्हा एकदा उत्तुंग समुद्रभरारी. gateway of India च्या पुढे प्रॉंग लाईट हाऊस ते atal setu हे 20 किलोमिटर अंतर 3 तास 44 मिनिटात पूर्ण केले. 1 वर्षापूर्वी विजयदुर्ग समुद्रात पोहताना गीताच्या हाताला जेलीफिश चावला होता. गीताचा हात निकामी होण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. डॉक्टरांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करत वर्षभरात गीताच्या हातावर जवळपास 9 शस्त्रक्रिया केल्या. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नांना यश आले आणि गीताचा हात वाचला. 8 महिने तिचा सराव बंद होता. हाताला होत असलेल्या वेदनांकडे दुर्लक्ष करत गेल्या 2 महिन्यात गीताने पुन्हा चांगला सराव केला आणि चांगल्या उद्दिष्टाच्या दिशेने मोठ्या जिद्दीने वाटचाल सुरू करू लागली. गीताने सकाळी 7 वाजता कुलाबा प्रॉग लाईट हाऊसजवळ समुद्रात उडी घेतली आणि पोहायला सुरुवात केली. सकाळी 10 वाजून 44 मिनिटांनी atal setu 20 किलोमिटर अंतर 3 तास 44 मिनिटात गीताने पोहून पार केले. हाताला होत असलेल्या वेदना आणि समुद्रात उसळत असलेल्या लाटांना गीता धाडसाने सामोरी गेली आणि ही मोहीम तिने यशस्वी केली. मोठ्या जिद्दीने ही मोहीम पूर्ण करण्याचे गीताने ठरवले होते. गीताने महाराष्ट्रातील आणि राष्ट्रीय पातळीबरोबर आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या विविध स्पर्धेमध्ये यश संपादन केले आहे. गीता फर्ग्युसन विद्यालयात कला शाखेतून पदवीचे शिक्षण घेत आहे. राष्ट्रीय कोच शेखर खासनीस यांनी आजच्या मोहिमेसाठी गीताला मार्गदर्शन करत तिची तयारी करून घेतली होती. आज त्यांनी स्वतः या मोहिमेत सहभागी होऊन गीताला प्रोत्साहन दिले. swimming फेडरेशन ऑफ इंडियाच्या मान्यतेचे swimming असोसिएशन ऑफ महाराष्ट्रचे सुनील मायेकर यांनी या मोहिमेचे परीक्षक म्हणून काम पाहिले. गीताचे पालकत्व घेतलेले महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी मोहिमेसाठी प्रोत्साहन दिले. माजी नगरसेवक अविनाश जाधव यांचे तसेच सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुनील पवार यांनी स्वतः मोहिमेत उपस्थित राहून गीताला प्रोत्साहन दिले. गीताचे वडील महेश मालुसरे आणि आई दीपा मालुसरे, मंदार मते, संपन्न शेलार प्रोत्साहन देण्यासाठी बोटीवर होते.
परिस्थिती कितीही अवघड असली तरी कष्टाने या कठीण परिस्थितीवर मात करत यश मिळवता येते, हे आज गीताने दाखवून दिले आहे.